सुंदर माझे कार्यालय या उपक्रमाच्या योग्य अंमलबजावणीसाठी जिल्हा परिषद प्रशासन आता मैदानात उतरले आहे. शुक्रवारी सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी कैलाश घोडके यांनी मुख्यालय परिसरातील विविध विभागाची पाहणी केली. या दरम्यान सुंदर माझे कार्यालय या उक्तीप्रमाणे विभागात कोणत्याही प्रकारची स्वच्छता दिसून आली नाही. कार्यक्रमासमोरील परिसरातच मोठ्या प्रमाणात अस्वच्छता दिसून आली. या सर्व बाबींची दखल घेत आता जिल्हा परिषदेतील विविध विभाग सुंदर करण्यासाठी प्रशासनाने कंबर कसली आहे. दररोज जिल्हा परिषदेमध्ये शेकडो नागरिक कामानिमित्त येत असतात. कार्यालयाचे वातावरण स्वच्छ आणि नीटनेटके असल्यास काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा उत्साह देखील टिकून राहतो आणि यामुळे पेंडिंग कामे वेळेत होण्यास मदत होते. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा यांच्या मार्गदर्शनात सुरू असलेल्या सुंदर माझे कार्यालय या उपक्रमाअंतर्गत मुख्यालय परिसरातील विविध कार्यालयांची रंगरंगोटी करणे, कचऱ्यासाठी प्रत्येक कार्यालयात कचरा कुंडे ठेवणे, शासकीय फायलीसाठी वेगळी जागा इत्यादींसह अनेक बदल सुंदर माझे कार्यालय या उपक्रमादरम्यान करण्यात येणार असल्याचं उपमुख्य कार्यकारी अधिकारी कैलास घोडके यांनी सांगितले.
जिल्हा परिषदेमध्ये सकाळी कार्यालयामध्ये पावणे दहाच्या दरम्यान आलो तेव्हा एका कार्यालयामध्ये मी डोकावले असते माझ्या असे लक्षात आले की त्या कार्यालयामध्ये अतिशय अस्वच्छता होती, कर्मचाऱ्यांमध्ये कुठलाही ताळमेळ नव्हता आणि हे अस्तव्यस्त पडलेलं सामान बघून माझ्या असं लक्षात आलं की माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदयांनी सुंदर माझे कार्यालय हा उपक्रम राबवण्याचा जो संकल्प केला आहे त्याला पूर्णत्वास नेण्यासाठी कार्यालयांची अशी अवस्था असेल तर त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बदल करणे गरजेचं आहे. यानंतर मी <clears throat> सकाळच्या सत्रात एक पाच कार्यालयाला भेटी दिल्या, तेथील कर्मचाऱ्यांशी संवाद साधला आणि कार्यालयांची प्राथमिक माय परिस्थिती बघितली असता किंवा कार्यालयातील वातावरण बघितले असता कार्यालयाचं वातावरण स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून सुद्धा तेवढंसं चांगलंसं नाही आहे किंवा नसती ज्या ठिकाणी असायला पाहिजेत, ज्या ठिकाणी बैठक व्यवस्था असायला पाहिजेत किंवा ज्या ठिकाणी वेगवेगळ्या नसती यापूर्वीच्या बांधून ठेवलेल्या आहेत त्यासुद्धा ज्या पद्धतीने रचना करायला पाहिजे होती ते मला दिसून आलेलं नाही. तर हे सर्व टाळण्यासाठी म्हणून मी सुंदर माझे कार्यालयाच्या अनुषंगाने जिल्हा परिषदेतील वेगवेगळ्या विभागांतील <clears throat> काही कर्मचाऱ्यांची बैठक आयोजित केलेली आहे. ती एक छोटीशी आमची कार्यशाळा असेल आणि सुंदर माझे कार्यालय या अभियानाची तो सुरुवात असेल. त्या अनुषंगाने आता येणाऱ्या कर्मचाऱ्यांना या बाबतीत काही सक्त सूचना दिल्या जाणार आहेत आणि एक महिन्याच्या आत माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय यांनी सूचना केल्याप्रमाणे एक प्रत्येक कार्यालयाची रंगरंगोटी कशा पद्धतीने असली पाहिजे, त्याच्यानंतर कोणत्या ठिकाणी कोणता कलर असेल, दर्शनी भागावर कशा पद्धतीचे सुंदर रंगरंगोटी केलेली असेल किंवा प्रत्येक कार्यालयाच्या समोर वेगवेगळ्या कुंडी असतील किंवा इतर डस्टबिन असतील, ह्या वस्तू कशा ठेवण्यात येतील आणि आतमधीलसुद्धा कार्यालयाचे अंतरंगसुद्धा कसं सुंदर प्रकारचं असेल याबाबत या कार्यशाळेमध्ये सर्व कर्मचाऱ्यांना सूचित केले जाणार आहे. <clears throat> आणि त्यानुसार निश्चितच मला वाटतं आहे एक महिनाभर जिल्हा परिषदेने हा उपक्रम जर राबवला तर प्रत्येक कार्यालय जिल्हा परिषदेमधील एक सुंदर कार्यालय दिसेल. त्याचबरोबर वे सर्व जे नसते आहेत त्या वेगवेगळ्या ठिकाणी व्यवस्थित ठिकाणी सापडतील आणि बाहेरचे जेव्हा अभ्यागत जिल्हा परिषदेमध्ये त्यांच्या कामासाठी वेगवेगळ्या पद कामासाठी येतात, त्यांनासुद्धा जिल्हा परिषदेमध्ये आल्याच्यानंतर प्रसन्न वाटतं.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.